अहंकार पहा किती आहे का बापूसाहेब रामाला घेऊन आले. ठीक आहे, म्हणजे मोदीजी राम को लाये है अशा टॅगलाईन चालवल्या, मोदीजी राम को लाये है. आणि एवढी गडबड कायच्यासाठी, तर निवडणुकीले रामाच्या मंदिराचा वापर करतात. म्हणून तुम्ही रामाची भक्ती करा, ठीक आहे. मोदीची भक्ती करून आपलं भलं होणार नाही, त्यानं उद्योगपत्याचं भलं केलं आहे. आता याले कवा बी रिटायर करू शकते दोन माणसं. आता मोदीचं सरकार नाही आणि आता बीजेपीचं सरकार नाही, एनडीएचं सरकार आहे. ठीक आहे, मोदी निघाले होते लोकायले आत्मनिर्भर करायले, आता ते स्वतः आत्मनिर्भर झाले. आताही निवडणुकीच्या अगोदर म्हणजे तुम्हाला शेअर घ्या, लोकांना शेअर घेतले 4 तारखेच्या अगोदर, मग 4 तारखेला सकाळी, ठीक आहे, बॉम्ब गेले शेअर वर्तन गपकन गड्ड्यात गेले. ते बरं झालं का आता, ठीक आहे, मोदीची सत्ता आली तर शेअर मार्केट रुलिंगवर आलं. जर सत्ता मोदीची आली नसती तर ते मार्केट उठायले 6 महिने लागले असते आणि यायच्या उद्योगपत्यानं, ठीक आहे, ते पैसे कमावून टाकले असते आणि तुम्ही बसले असते खुळखुळ्या हलवत. आणि पंतप्रधानासारख्या माणसांनी आणि भारताच्या गृहमंत्र्यासारख्या माणसांनी भारताच्या शेअर मार्केटवर, ठीक आहे, तुम्ही आता शेअर घ्या आणि शेअर घेऊ नका, हे पॉलिसीच्या विरोधात आहे. ठीक आहे, आणि असं सांगू बी नये का तुम्ही आता शेअर घ्या, मार्केट अप जाणार आहे. यानं मार्केटमध्ये एवढ्याल्या मोठ्या लोकांना सांगितल्यावर मार्केटवर इफेक्ट पडतो आणि मार्केटवर इफेक्ट असा पडला का लोकांना खरंच शेअर घेतले आणि लोकांचं नुकसान झालं. ठीक आहे, जर सत्ता पलटली असती तर पुरा गेम लोकांच्या अंगावर आला असता. तर माया मतानं सत्ता मोदीले भेटली, एक गोष्ट चांगली आहे. तर हे लक्षात ठेवा, देव वरतून सर्व पाहून राहिला. ठीक आहे, हे चांगलं वाईट का होऊन राहिलं, लोकांवर किती अन्याय अत्याचार होऊन राहिले त्याला माहीत आहे. आणि सत्तेत असणारं सरकार का करून राहिलं त्याचा सरळ न्याय निवाडा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ठीक आहे, तर आता हे रामाचं मंदिर बांधलं मोठं. ठीक आहे, हिंदू धर्म रीतिरिवाजानुसार जोपर्यंत मंदिराचा कळस पूर्ण होत नाही तोपर्यंत मंदिरात प्राणप्रतिष्ठा करता येत नाही. तर 4 शक्तिपीठ आहे, त्याचे शंकराचार्य म्हणे, त्याचे व्हिडिओ आहे आणि ते इथं आले नाही कारण मंदिर पूर्ण झालं नव्हतं. मंदिर पूर्ण झालं, ठीक आहे, झालं असं दिसायला पाहिजे, याच्यासाठी मंदिराचा घुमट वरचा आणि कळस गिळस ह्या, ठीक आहे, फडक्यानं तयार केला होता, म्हणजे ठीक आहे, मंडप टाकून तयार केला होता लोकायले दिसासाठी. आणि फ्रंट बाजू बनवली, कॅमेराला सांगितली का तुम्ही मागची बाजू काही घेऊ नका. तरी लोक इतके बदमाश आहे का लोकांना जो कटडा बनवणं चालू होता मंदिराच्या कळसाचा तो सगळ्या त्याचा फोटो घेतले आणि व्हायरल केले. ठीक आहे, आणि एवढी गडबड कायच्यासाठी, तर निवडणुकीले रामाच्या मंदिराचा वापर करता आला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर हे असे फोटो का, ठीक आहे, अहंकार पहा किती आहे का बापूसाहेब रामाला घेऊन आले. ठीक आहे, म्हणजे मोदीजी राम को लाये है अशा टॅगलाईन चालवल्या, मोदीजी राम को लाये है. तर मोदीजी राम को नहीं लाये है भाई, राम मोदी जी को लाए हैं और जब चाहे तब भगा भी सकते हैं राम मोदी जी को, ये बात याद रखना, ठीक है। राम को मोदी जी ने नहीं लाया, ठीक है, राम ने मोदी जी को लाया. और ज्यादा अहंकार हुआ तो भगा भी सकते हैं, इतनी ताकत, ठीक है, भगवान श्री राम में है. म्हणून जास्त अहंकार पाळू नये. सत्तेत तुम्ही आले आहे तर त्याचा वापर गोरगरिबाच्या कल्याणाच्या हितासाठी करा. आणि मग हे बॅनर जेव्हा याच्यावर प्रचंड आरोप प्रत्यारोप होऊन राहिले होते, ठीक आहे, तर हे लगेच बॅनर काढून टाकण्यात आलं, ठीक आहे. आणि मग प्रभू श्रीराम मोठे दाखवले आणि यायले लहान दाखवलं, ठीक आहे, नरेंद्र मोदीले. इतके बदमाश यायच्या IT sale आहे, यायनं ते तसे कारभार केले. ते रामाचं मंदिर झालं, खूप चांगली गोष्ट झाली, मंदिर व्हायला पाहिजे होतं, बऱ्याच दिवसाचा वाद होता, विषय नाही. पण हे मंदिर बनवल्यानंतर तिथं जो प्रोजेक्ट राबवले, ठीक आहे, ते मंदिरात, ठीक आहे, पुन्हा म्हणते का मंदिर बांधताना, ठीक आहे, मंदिर बांधताना आणि प्राणप्रतिष्ठा करताना, ठीक आहे, नवरा बायको यजमान, ठीक आहे, असणे गरजेचं आहे, तवाच पूजा, ठीक आहे, पावन होत असते. आमचा बाबू, ठीक आहे, बायकोच टाकून दिली, एकटाच संट्या भो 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 आपला कॅमेऱ्याच्या समोर पय यानंच पूजा केली एकट्यानं, ते कशी पावन राहील मलाच विषय आहे, मी नाही म्हणून राहिलो. आमच्या इथं, ठीक आहे, घराचं वास्तूक जरी असेल साधं तर नवरा बायको पूजेत बसते, ठीक आहे. पंचक्रोशी परिक्रमा मार्ग हा अयोध्येच्या मंदिरात जाण्याचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर हे गरीब बाई आहे, तिचं घर होतं, तिचं घर पाडलं, अशी कितीतरी गरीब आहे, ठीक आहे, ते बिचारी रडून राहिली, तिच्या डोळ्यातून आसू येऊन राहिले, ठीक आहे. त्या रस्त्यावरचे जुने, ठीक आहे, 52 मंदिरं 15 मस्जिदी पाडल्या मोदीनं, ठीक आहे, 52 मंदिरं पाडले म्हणलं जुने पुरातन, ठीक आहे, याले डेव्हलपमेंट म्हणत नाही. जुनं सगळं खतम करून गरिबाईले रस्त्यावर आणून गरिबाईचे रस्ते पाडून डेव्हलपमेंट होत नसते मोदी साहेब. तुम्ही गरिबाईचे घर उजाडत आहे तर पहिले त्याले घर बांधून द्या, ठीक आहे. या देशातली गरिबी तुम्ही लपवल्यानं संपणार नाही, ठीक आहे. तुमच्या गांधीनगरले, तुमच्या बडोदऱ्याले, तुमच्या अहमदाबादले डोनाल्ड ट्रम्प येते तर तुम्ही गरिबी, ठीक आहे, पडद्यानं झाकता, ठीक आहे. आता इथं G20 परिषद होती तर भारतातली गरिबी तिरंग्यानं यायनं झाकली, जराशी लाज नव्हती, मी व्हिडिओ टाकला आहे त्याचा.